शनिदेवांना तेल का अर्पण करतात? एक रहस्य, एक श्रद्धा आणि एक शिकवण. श्रद्धा ही माणसाला देवापर्यंत नेते आणि भीती ती माणसाला देवाच्या न्यायापर्यंत पोहोचवते. शनिदेव न्यायाचे प्रतीक, कर्माचे आरसाच म्हणायला हवा. पण एक प्रश्न अनेकांच्या मनात असतो, शनिदेवांना तेल का अर्पण करतात? यात केवळ श्रद्धा आहे की यामागे काही रहस्य, काही वैज्ञानिक कारण देखील आहेत? चला तर मग आजच्या या ब्लॉगमध्ये आपण जाणून घेऊया शनिदेव, त्यांची कहाणी, त्यांचं रौद्ररूप आणि का ते काळं तेल तेवढं प्रिय मानतात. शनिदेव कोण आहेत? शनिदेव म्हणजे काल, कर्म आणि न्याय यांचा स्वामी, सूर्यदेवांचे पुत्र आणि छायादेवीचे अपत्य. जन्माच्या क्षणीच सूर्यदेव त्यांना स्वीकारत नाहीत आणि याच अंशात रागाचा सा वारसा शनीमध्ये उतरतो. शनीची मूर्ती नेहमी काळ्या रंगात दाखवली जाते. ते रागीट, कठोर आणि न्यायप्रिय. त्यांच्या दृष्टीला शनीची साडेसाती किंवा शनीची दृष्टी म्हणत भीती पाहिली जातं. तेल अर्पण कर अर्पणाची प्राचीन कथा. कथानुसार एकदा हनुमानजी शनिदेवांना रावणाच्या बंदिस बंदिवासातून सोडवतात. शनिदेव हनुमानाला विचारतात, तुला काय पाहिजे? हनुमान म्हणतात, माझ्या भक्तांना कधीही त्रास होऊ देऊ नका. त्यावर शनी शनी म्हणतात, तसं होईल, पण मला एक पीडा आहे, माझं शरीर सतत जळत राहतं. हनुमान त्यांना तिळाचं तेल लावतात. त्यावर त्यांच्या वेदना शांत होतात. तेथूनच ही परंपरा सुरू झाली. शनिदेवांना तेल अर्पण करण्याची धार्मिक कारण. तेल हे शांतीचे, थंडपणाचे प्रतीक आहे. शनिदेवांच्या रुद्र रूपाला शांत करण्यासाठी भक्त तिळाचं तेल अर्पण करतात. तिळाचं तेल, काळे वस्त्र, काळी वस्तू या सर्व वस्तू शनिदेवांना अत्यंत प्रिय मानल्या जातात. शनिवारी तेल अर्पण केल्याने कष्ट कमी होतात, अडथळे दूर होतात असं मानलं जातं. यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन पण आहे. शनी ग्रह हा मंद गतीने फिरणारा ग्रह आहे आणि त्यांची ऊर्जा माणसाच्या मेंदूवर, विचारावर परिणाम करते. अंधश्रद्धा नसून काही अभ्यासक मानतात की तिळाचं तेल लावल्याने तणाव कमी होतो, थंडीच्या आजारावर आराम मिळतो, लोखंड, काळं तेल याचा स्पर्श मनोबल वाढवतो असा मानसिक परिणाम होतो. शनिदेवांच्या मूर्तीवर का ओतलं जातं तेल? हे तेल फक्त अर्पण नाही, तर एक प्रकारच्या ऊर्जा समजले जातो. रुद्र, यम, शनी या देवांना शांत ठेवण्यासाठी थंड, स्थिर गोष्टीचे अर्पण केलं जातं.
शनी मंदिरात काळ्या दगडातील मूर्तीवर जेव्हा तेल ओतलं जातं तेव्हा त्या ऊर्जेला थंडावा मिळतो अशी श्रद्धा आहे. शनिदेव हे रागीट नसून न्यायप्रिय आहेत. आपल्या कर्माच्या फलाची शिक्षा देणारे ते देव आहेत. तेल अर्पण केल्याने आपली भीती नाहीशी होत नाही, पण आपली श्रद्धा वाढते. ही श्रद्धा आपल्याला चांगले कर्म करायला प्रवृत्त करते. शिकवण यातून काय भेटेल? शनिदेवाला तेल अर्पण करा, पण खोटे, फसवणूक, अपमान आणि वाईट कर्म हे टाळाच. कारण शनी फक्त पूजा पाहत नाही, तो तुमचं वागणं पाहत पाहतो. तेल हे फक्त माध्यम आहे तुमचं मन शांत ठेवण्यासाठी, तुमची श्रद्धा जागवण्यासाठी. शनीच्या नावाने भयभीत होऊ नका. शनीच्या न्यायाने जीवन सुधारा. शुभ शनिवार. शनिदेवांच्या चरणी श्रद्धेचा अर्पण करूया.